नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बजरंग बाणाचा पाठ. बजरंग बाणाचा पाठ केल्याने कायम सकारात्मक ऊर्जा राहते. पवनपुत्र हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या विविध मंत्र, स्तुती आणि आरतीची रचना करण्यात आली आहे. यामधील एक म्हणजे बजरंग बाण आहे. मान्यतेनुसार या पाठाची रचना तुलसीदास यांनी केली आहे. बजरंग बाणचा पाठ रोज विधिव्रतनुसार करावा आणि हे शक्य नसल्यास फक्त मंगळवारी हा पाठ केला जाऊ शकतो. बजरंग बाणाचा पाठ करण्याची सोपी विधी बघा. मंगळवारी सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि एक लाल कपड्यावर हनुमानजींची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. हनुमानाला गुलाल, लाल फूल, जानवं अर्पण करावं. गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा. दिवा पाठ होईपर्यंत चालू राहावा याकडे विशेष लक्ष असू द्यावे. घरामध्ये तयार केलेल्या शुद्ध तुपामध्ये चुरम्याच्या लाडूचा प्रसाद करून नैवेद्य दाखवावा. हे शक्य नसल्यास फक्त गूळ किंवा फुटाण्यांचा पण नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर बजरंग बाणाचा पाठ सुरू करावा. पाठ समाप्त झाल्यानंतर हनुमानाकडे दुःख दूर करण्यासाठी प्रार्थना करावी. ज्या घरामध्ये बजरंग बाणाचा पाठ केला जातो तेथे नकारात्मक ऊर्जा टिकत नाही आणि सकारात्मक ऊर्जेचा वाढ होते. बजरंग बाणाचा पाठ कधी करावा? बजरंग बाणाचा पाठ खूप केल्याने शक्तिशाली आहे. हा पाठ केल्याने विशिष्ट कार्य सिद्ध होते. बाण म्हणजे ठरवलेले ध्येय गाठणे. यामुळे बजरंग बाणाचे पठण करावे. जेव्हा सर्व परिस्थिती तुमच्या विरुद्ध असेल आणि कोणताही उपाय दिसत नसेल तर या पाठामुळे हनुमानजींची विशेष कृपा प्राप्त होते आणि आशीर्वाद मिळतो आणि लवकर परिणाम पण दिसून येतात. बजरंग बाणाचे काय फायदे आहेत? भीती, रोग, दोष यापासून मुक्त होण्यासाठी बजरंग बाणाचा पाठ करावा. कामातील अडथळे दूर करून त्यात यश मिळवणे, शत्रूवर विजय मिळवण्यासाठी बजरंग बाणाचा पाठ वाचावा. आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी मंगळवार किंवा शनिवारी बजरंग बाण पाठ करण्याचा संकल्प करावा.
सूर्योदयापूर्वी स्नान केल्यावर हनुमानजींच्या आवडत्या रंगाचे लाल किंवा केशरी रंगाचे कपडे आपण परिधान करावे. हनुमानजींच्या फोटोसमोर तुपाचा दिवा लावावा. आसनावर बसून बजरंग बाण म्हणावा. हा बाण पाठ शुद्ध आचाराने आणि एकाच वेळी पूर्ण करण्याची पद्धत आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.